मुंबईतील भायखळ्यात रहिवासी इमारतीला भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आलेत. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. सेलसेट या 57 मजली इमारतीच्या 42व्या मजल्यावर ही आग लागल्याची माहिती समोर आलेली आहे. Byculla येथील एका इमारतीमध्ये ही आग लागली, परंतु अग्निशामक दलाला ही आग विझवण्याच्या तिचे प्रयत्न करावे लागत आहेत. सेलसेट या 57 मजली इमारतीच्या 42व्या मजल्यावर ही आग लागल्याची घटना घडलेली आहे. ही माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आग लागताच इमारतीचे काचा फुटलेल्या असून परिसरात काचांचा खच पडलाय. सुदैवानं जीवितहानी झालेली नाहीये. सुरक्षेसाठी रस्ता वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली आहे. इमारतीमधील सर्व रहिवाशांना बाहेर काढण्यात आलंय. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
भायखळामध्ये एका इमारतीला आग लागलेली आहे. सॉल्टेस्ट 27 ही इमारत आहे. जवळपास 57 मजली ही इमारत आहे आणि या इमारतीच्या 42व्या मजल्यावर ही आग लागल्याची माहिती अग्निशामक दलाला मिळाली आणि त्यानंतर अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी पोहोचलेले आहे. ही आग नियंत्रणात मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अजूनही धुराचे लोट दिसत आहेत. 57 मजल्याची ही इमारत आहे आणि 42व्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते वरपर्यंत गेलेले आहेत आणि ही आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतायत. हा जो रस्ता आहे जो तो पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे, कारण अग्निशामक दलाच्या ज्या गाड्या येतात त्यांना कुठेतरी अडथळा निर्माण होऊ नये म्हणून हा सगळा रस्ता जो आहे तो बंद करण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पूर्ण इमारत जी आहे ती रिकामी करण्यात आलेली आहे. अद्याप या ठिकाणी कुणीही जखमी झाल्याचं समोर आलेलं नाही आहे, कारण जे स्थानिक होते 10:30 वाजेच्या सुमारास ही आग लागल्याचं सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर सगळे जे स्थानिक लोक आहेत ते घराबाहेर पडले होते, त्यामुळे कुठेही जीवितहानी झालेली नाही आहे. आणि आता अग्निशामक दल जे आहे त्यांचा पहिला प्रिफरन्स जो आहे तो या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. थोड्याच वेळात ही आगसुद्धा नियंत्रणात येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये कुणीही जखमी झालेलं नाही, त्यामुळे ही दिलासादायक जी बातमी आहे ती आपल्याला समोर येते आहे. आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ही जी आग आहे ती नियंत्रणात येईल असं सांगण्यात येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे रहिवासी, किती वाजता ही आग लागली होती?
10, 10:30 वाजता सकाळी.
कुठल्या मजल्यावर लागली होती?
42 माला 42 माले पर एसी के अंदर आग लगा था.
हां, अच्छा, कोई जख्मी है क्या?
और नहीं, अभी तक कुछ मालूम नहीं है कुछ. मेरा दो फ्लैट है, 16 और 17 में. मेरा 16 माला का घर का कांच फूट गया है.
अच्छा, ये जो आग लगी किस कारण लगी, कुछ पता चला?
एसी के हिसाब से बोलते हैं, एसी में कुछ तकलीफ तो उससे आग लगी है.
तर हे इथले रहिवासी आहेत, त्यांचे फ्लॅट आहेत त्याच्यामध्ये आणि एसीचा जो आहे तिच्यामध्ये ही आग लागल्याचं सांगण्यात येत आहे आणि मग त्याचा सगळीकडे ही आग फैलली आणि जे काच होते ते काचसुद्धा या ठिकाणी पडलेले पाहायला मिळत आहेत. बघू शकतो आपण या ठिकाणी ते काचसुद्धा पडलेले आहेत, त्यामुळे वाहतूकसुद्धा बंद करण्यात आलेली आहे. कोणाला इजा होऊ नये म्हणून पोलिसांनीही या रस्त्यावरची वाहतूकसुद्धा बंद केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. तर अग्निशामक दल मात्र लवकरात लवकर आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट नितेश Manoj Kulkarni, Zee 24 Taas, Mumbai.